नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, सद्गुरु भक्ती मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण जे पाहणार आहोत त्या फळापैकी एक फळ आहे ते म्हणजे सफरचंद. सफरचंद हे एक आरोग्यदायी फळ आहे. त्याचे अनेक फायदे आहेत, पण काही तोटे देखील आहेत. सफरचंद प्रामुख्याने थंड हवामान असलेल्या प्रदेशामध्ये येतात. सफरचंद खाण्याचे फायदे कोणते आहेत ते आपण प्रथम पाहूयात. सफरचंदामध्ये फायबर असते, जे पचनासाठी चांगले असते, त्यामुळे बद्धकोष्ठतेची समस्या कमी होते. तसेच सफरचंद खाल्ल्याने हृदयविकाराचा धोकाही कमी होतो. सफरचंदात कॅलरीज कमी असतात आणि फायबर जास्त असते, त्यामुळे ते वजन कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. सफरचंद यामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट असल्याने त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. सफरचंद रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करत असते. हे सफरचंद कोठे येतात तर सफरचंद प्रामुख्याने थंड हवामान असलेल्या प्रदेशामध्ये येतात, जसे की अमेरिका, कॅनडा, चीन, भारतामध्ये हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तराखंड इत्यादी ठिकाणी सफरचंद येतात. या सफरचंदाचे तोटे कोणकोणते आहेत तर ॲलर्जी असलेल्या लोकांनी सफरचंद खाऊ नये, जसे की तोंडाला सूज येणे. सफरचंद खाल्ल्याने तोंडाला काही जणांच्या सूज येते, त्यांनी सफरचंद खाऊ नये. जास्त प्रमाणात सफरचंद खाल्ल्यास पोट फुगल्यासारखे किंवा गॅस होऊ शकतो. सफरचंदात साखर असल्याने जास्त प्रमाणात खाल्ल्यास दात किडण्याची शक्यता असते. काहींना सफरचंद पचायला जड जाऊ शकते, ज्यामुळे पोटदुखी किंवा ॲसिडिटीही होऊ शकते. सफरचंदाबद्दल एक म्हण नेहमी ऐकली जाते की रोज एक सफरचंद खाल्ल्याने तुम्ही डॉक्टरकडे जाण्यापासून वाचू शकता. लहानपणापासून तुम्हीही सफरचंद खाण्याचे अनेक आरोग्यविषयक फायदे ऐकले असतील. सफरचंदामध्ये असलेले व्हिटॅमिन, फायबर, लोह, पोटॅशियम, मॅग्नेशियम, कॉपर आणि अँटीऑक्सिडंट्स यासारखे पोषक घटक आरोग्यासाठी अनेक फायदे देतात. पण तुम्हाला माहीत आहे का की सफरचंद सेवनाने सर्वांनाच फायदा होत नाही? होय, हे खरं आहे. काही लोकांनी सफरचंदाचे सेवन हे सावधगिरीने करावे अथवा त्यांच्या आरोग्यावरती दुष्परिणाम हे होऊ शकतात.
ते म्हणजे काही लोकांना सफरचंद खाण्याची ॲलर्जी असू शकते. अशा लोकांना सफरचंद खाल्ल्यानंतर त्वचेवरती खाज सुटणे, पुरळ येणे आणि सूज येण्याचा त्रास होऊ शकतो. तुम्हालाही सफरचंद खाण्याची ॲलर्जी असेल तर चुकूनही त्याचे सेवन तुम्ही करू नका. तसेच ज्यांना आधीच लठ्ठपणाचा त्रास आहे त्यांनी जास्त प्रमाणात सफरचंद खाणे टाळावे. सफरचंदामध्ये जास्त प्रमाणात कॅलरी आणि साखरेचे प्रमाण असल्याने तुमचे वजन आणखीन वाढू शकते. जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर सफरचंदाचे सेवन मर्यादित प्रमाणात करावे. अतिसाराचा त्रास असलेल्या लोकांनी देखील सफरचंद जास्त प्रमाणामध्ये खाऊ नये. सफरचंदात असलेले फायबर आतड्यांची हालचाल वाढवते, त्यामुळे सफरचंदाचे जास्त सेवन केल्याने डायरिया म्हणजेच अतिसाराची समस्या आणखीन वाढू शकते. मधुमेहाच्या रुग्णांनीही सफरचंदाचे जास्त सेवन करू नये. सफरचंदामध्ये नैसर्गिक साखरेचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी आणखीन वाढते. जे लोक आधीच पचनाच्या समस्यांनी ग्रस्त आहेत त्यांनी जास्त प्रमाणात सफरचंद खाणे टाळाच. यामध्ये असणारे फायबर पचनसंस्था निरोगी ठेवतात, पण जर सफरचंद जास्त प्रमाणात खाल्ल्यास गॅस, पोटदुखी आणि पोटात मुरड येणे असे त्रास तुम्हाला होऊ शकतात. रक्तातील साखरेची पातळीही वाढू शकते. सफरचंदामध्ये पोटॅशियम, फायबर, लोह, कार्बोहायड्रेट आणि मॅग्नेशियमचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. रिपोर्टनुसार असे सांगण्यात येते की ज्याचे प्रमाण याचे प्रमाण जास्त प्रमाणात सेवन केल्याने रक्तातील साखरेची पातळी ही वाढू शकते, ज्यामुळे जास्त प्रमाणात खाणे आरोग्यासाठी चांगले नाही. तुम्ही एका दिवसात किती सफरचंद खाऊ शकता? तर सरासरी एक व्यक्ती दिवसातून एक ते दोन सफरचंद खाऊ शकते. जर तुम्ही यापेक्षा जास्त सफरचंद खात असाल तर तुमच्या आरोग्याला हानी पोहोचू शकते. सफरचंद जास्त प्रमाणात खाल्ल्याने तुम्हाला विविध परिणाम दिसून येतात. सफरचंद दिवसातून कधीही खाल्लं तरी चालतं, पण सकाळी रिकाम्या पोटी खाल्लं तर जास्त फायदा होतो. सफरचंद खाण्याची योग्य वेळ म्हणजे सकाळी रिकाम्या पोटी सफरचंद खाल्ल्याने चयापचय वाढते आणि वजन कमी करण्यासाठी मदत होते.
दुपारच्या जेवणानंतर दोन तासांनी सफरचंद खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते. तसेच व्यायामापूर्वी सफरचंद खाल्ल्याने शरीराला ऊर्जा मिळते. झोपण्यापूर्वी म्हणजेच रात्रीच्या जेवणानंतर दोन तासांनी आणि झोपण्याच्या एक तास आधी सफरचंद खाणे चांगले आहे. सफरचंद खाताना लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी कोणत्या? तर रिकाम्या पोटी ज्या लोकांना गॅस किंवा अपचनाचा त्रास होतो त्यांनी रिकाम्या पोटी सफरचंद खाणे टाळावे. दुग्धजन्य पदार्थांसोबत म्हणजे सफरचंद दूध, दही किंवा चीजसोबत खाणे टाळावे. सफरचंद खाण्याचे फायदे म्हणजे पचनक्रिया सुधारते, वजन कमी करण्यास मदत करते, शरीराला ऊर्जा मिळते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते आणि हृदयविकारांपासून संरक्षण करते. म्हणून सफरचंद खाण्याची योग्य वेळ तुमच्या सोयीनुसार आणि तुमच्या आरोग्यानुसार, तुमच्या गरजेनुसार निवडता येते, पण सकाळी रिकाम्या पोटी खाणे जास्त फायद्याचे ठरते. दररोज एक सफरचंद खाल्ल्याने तुम्हाला वारंवार डॉक्टरांकडे जाणे टाळता येते. तर दररोज दोन सफरचंद खाणे हृदयाच्या आरोग्यासाठी विशेषतः फायदेशीर आहे. सफरचंद कोणत्याही प्रकारचे सेवन केले जाऊ शकते, परंतु फळाची साल खाणे हे महत्त्वाचे आहे. सफरचंदाच्या सालीमध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, जे कर्करोगाशी लढण्यास मदत करत असतात. सफरचंदात असलेले फायबर रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित ठेवण्यास मदत करतात, त्यामुळे मधुमेहाचा धोका कमी होतो. पचनक्रियाही सुधारते. सफरचंदामध्ये विद्राव्य फायबर असते, जे पचनास मदत करते आणि बद्धकोष्ठता टाळते. तसेच सफरचंदामध्ये व्हिटॅमिन सीचा चांगला स्रोत आहे, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी मदत करत असते. सफरचंदात कॅलरीज कमी आणि फायबर जास्त असल्याने ते वजन कमी करण्यासाठी एक चांगला आहार आहे. सफरचंद चावल्याने लाळ तयार होते, ज्यामुळे दातांवरील प्लेक कमी होतो आणि हिरव्या हिरड्या ह्या निरोगी राहतात. सफरचंदामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स कर्करोगाच्या पेशींशी लढण्यास मदत करतात, तसेच त्वचेला तरुण आणि चमकदार ठेवण्यासही मदत करत असतात.
म्हणून आपण आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. तुम्ही दिवसातून एक किंवा दोन सफरचंद खाऊ शकता, परंतु जास्त प्रमाणामध्ये खाणे टाळा. ते आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.